सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, STARS प्रकल्पांतर्गत मुख्याध्यापक सक्षमीकरण प्रशिक्षण दोन हजार तेवीस चोवीस सुरू झालेलं आहे. यामध्ये प्रत्यक्षामध्ये कोणते मुख्याध्यापक आहेत आणि केव्हापासून प्रशिक्षण केव्हापर्यंत पूर्ण करायचं, म्हणजे प्रशिक्षणाचा कालावधी कोणता आहे, हे आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी माझी आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. बघा मित्रांनो, सगळ्या जिल्ह्यांच्या जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेच्या प्राचार्याला पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजीचं पत्र आहे आणि या पत्रानुसार STARS प्रकल्पांतर्गत मुख्याध्यापक सक्षमीकरण प्रशिक्षण दोन हजार तेवीस चोवीस कार्यक्रमांतर्गत ऑनलाईन नोंदणी केलेले निवडक मुख्याध्यापक प्राचार्य यांचे इन्फोसिस स्प्रिंग बोर्ड यावर प्रणालीद्वारे ऑनलाईन प्रशिक्षणाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. संदर्भ दिलेले आहे तिथं आणि म्हटलेलं आहे बघा, उपरोक्त संदर्भी विषयाने कळवण्यात येते की राज्यातील शालेय स्तरावर अध्ययन अध्यापन प्रक्रिया आणि अपेक्षित परिणाम यांचे बळकटीकरण करण्यासंदर्भात जागतिक बँक अर्थसहाय्यित केंद्र शासन पुरस्कृत STARS या उपक्रमांतर्गत मुख्याध्यापक सक्षमीकरण प्रशिक्षण दोन हजार बावीस तेवीसमध्ये काही मुख्याध्यापकांचे झाले होते. राहिलेल्या मुख्याध्यापकांचे तेवीस चोवीस मध्ये इयत्ता पहिली ते बारावीचे मुख्याध्यापक, कोणते मुख्याध्यापक आहे इथं? पहिली ते बारावीचे मुख्याध्यापक, स्थानिक स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळा, शासकीय अनुदानित शाळा, खाजगी व्यवस्थापनाच्या शाळा, समाज कल्याण व आदिवासी विभागाच्या शाळा यांचे मुख्याध्यापक प्राचार्य या पदावर कार्यरत असलेल्या व्यक्ती यांनी नोंदणी केलेली होती आणि नोंदणी केलेल्या पैकी निवडक व्यक्तींचे प्रशिक्षण इन्फोसिस स्प्रिंगबोर्ड या संगणक प्रणालीद्वारे बॅच दोनच्या माध्यमातून फेब्रुवारी ते मार्च या कालावधीमध्ये आयोजित करण्यात येणार आहे. प्रत्यक्षात ते सुरू झालेलं आहे मित्रांनो. या प्रशिक्षणामध्ये फेज एक, फेज दोन आणि फेज तीन असे तीन फेजमध्ये हे प्रशिक्षण असेल. त्याची उत्तर चाचणी असेल, स्वाध्याय असेल, प्रात्यक्षिक असेल, पी एल सी असेल, या सगळ्या बाबी याच्या इथं यामध्ये आहेत आणि या सगळ्या बाबी मुख्याध्यापकांना पूर्ण करणं कंपल्सरी आहे, अपेक्षित आहे. त्याशिवाय प्रमाणपत्र प्राप्त होणार नाही. मित्रांनो, इथं प्रत्यक्षामध्ये सगळ्या जिल्ह्यांच्या डाएटला त्या त्या जिल्ह्याचे प्रशिक्षणार्थ्यांची यादी देखील मेल केलेली आहे. प्रशिक्षण करत असताना काही अडचणी आल्यास इथं आपल्याला ईमेल I D दिलेला आहे, यावर ईमेल पाठवा म्हटलेलं आहे त्यांनी. आणि बघा, या प्रशिक्षणाविषयी काही मार्गदर्शक सूचना दिलेल्या आहे. इन्फोसिस स्प्रिंगबोर्ड प्रणालीमार्फत नोंदणी केलेल्या ईमेल I डीवरच प्रशिक्षणार्थ्यांना मुख्याध्यापकांना हे प्रशिक्षण चालू करता येईल. युजर नेम पासवर्ड आपल्याला त्याचा मेल पाठवण्यात आलेला आहे. त्यानंतर नाही मेल आला तरी कसा प्रशिक्षण चालू करायचं याचा व्हिडिओ देखील आपला दिलेला आहे आणि पूर्ण प्रशिक्षण कसं सुरू करायचं आणि कसं पूर्ण करायचं हे सगळं एका व्हिडिओत दिलेलं आहे मी. सदर प्रशिक्षणात पूर्व चाचणी फेज एक, फेज दोन आणि फेज तीन आणि उत्तर चाचणी व स्वाध्याय पी एल सी कार्य करणं आवश्यक आहे. मित्रांनो, हे जे प्रशिक्षण आहे, हे प्रशिक्षण जे चालू झालं आहे हे पाच फेब्रुवारीपासून चालू झाले, पाच फेब्रुवारी चोवीस ते पंधरा मार्च चोवीस या कालावधीत हे ऑनलाईन प्रशिक्षण आपल्याला पूर्ण करायचं आहे. आणि जी पी एल सीचा भाग आहे, प्रोफेशनल लर्निंग कम्युनिटीज, हा भाग डाएट येथे पूर्ण होणार आहे. फेस टू फेस याच्यासाठी आपल्याला डाएटला जावं लागणार आहे, प्रत्यक्षात जावं लागणार आहे. या पद्धतीनं आपल्याला इथं हे संपूर्ण प्रशिक्षण पूर्ण करायचं आहे. ज्यांनी ज्यांनी नोंदणी केली त्यांनी हे प्रशिक्षण पूर्ण करून घ्यावं अशी माझी सगळ्यांना महाराष्ट्रातल्या मुख्याध्यापक बंधू भगिनींना विनंती आहे. पुन्हा नवीन व्हिडिओत लवकरच भेटूयात, तोपर्यंत धन्यवाद.